आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे आणि हा शासन निर्णय विद्यार्थ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. विद्यार्थ्यांच्या संदर्भात शालेय शिक्षण विभागाने पंच्याऐंशी कोटी रुपयाची एक महत्त्वाची तरतूद केलेली आहे. ती कोणत्या कारणास्तव केलेली आहे त्याचा विचार आज आपण सतरा मे दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हा जो शासन निर्णय आहे तो जाणून घेऊया. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. ती प्रस्तावना आपण यथावकाश व्यवस्थितपणे पाहू शकता. थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊया की शासन निर्णय काय आहे. राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे पंच्याऐंशी कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे आणि या ठिकाणी त्याचा लेखाशीर्ष जो आहे तो आपल्याला दिसत आहे. सर्वसाधारण शिक्षण शून्य एक, प्राथमिक शिक्षण एकशे तीन, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांच्या सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांच्या सहाय्य शून्य एक वीस मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजना, राज्यस्तरीय योजना बावीस शून्य दोन के आठशे अडतीस आणि या संदर्भात अर्थसंकल्पातली तरतूद आणि या शासन निर्णयान्वये वितरित करण्यास मान्यता देण्यात येत असलेला निधी असे दोन्हीही निधी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक जो आपला स्क्रीनवर दिसत त्या अन्वये दिलेल्या निर्देशास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद चर्नी रोड मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव, कक्ष अधिकारी, रोख शाखा अथवा लेखा शाखा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी तर सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर निधी केंद्र व राज्य शासनाने वेळोवेळी दिलेले निर्देश, आदेश, शासन निर्णय, परिपत्रक, सूचना यांना अनुसरून विहित कालावधीत खर्च करण्याची दक्षता राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद चर्नी रोड मुंबई यांनी घेण्यात यावे. तसेच सदर निधी खर्च केल्यानंतर याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करावे.
प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपण संकेतांकाच्या साहाय्याने सुद्धा पाहू शकतात. अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे, तो आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.